लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
माननीय सुहासभैया बाबर यांच्या प्रचारार्थ आज आम्ही सगळे लोक फिरत आहोत. पण आज हे इलेक्शन सर्व युवकांनीच हातात घेतलेलं आहे. इथं आज बघ बघू शकताय तुम्ही की आज सगळ्या पूर्ण युवक युवक आणि आळसंदगावचे पूर्ण युवकांनी आज हे इलेक्शन हातात घ्यायचं ठरवलेलं आहे आणि सगळ्यांनी हे हातात घेतलेलं आहे. आणि अनिल भाऊंच्या प्रचारात, सुहासभाईंच्या प्रचारार्थ सर्वजण आम्ही अमरभाई असू देत, आमचे सरपंच लोकनियुक्त सरपंच असू देत, हे चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. सुशांतभाई आहेत आमचे, हे सगळेजण आम्ही एकजुटीनं आणि कोणता गट तट हे कुठं काही नाही आणि एका पद्धतीनं एक एका मनानं आम्ही सगळे काम करत आहोत, एवढी विनंती.
योजना चालू राहील, बंद राहील, पण द्यायची पण दानात कोणाची तर लागते. यांनी दिलं आपल्याला, हेच लय महत्वाचं आहे आपल्यासाठी.
दिलं एवढं महत्वाचं. आणि अमोल दादा त्याचे अध्यक्ष पण आहेत लाडक्या बहिणी.
गावामध्ये आम्ही प्रचाराचा प्रचाराच्या निमित्तानं आम्ही घरोघरी फिरत आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर प्रत्येक समाजामध्ये गेल्यानंतर असं निदर्शनात येते की लोकांच्यातून इतका उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय की महिलांच्या तोंडातून सुद्धा येते की लाडकी बहीण योजना विरोधकांनी जे आता प्रचार चालू केला आहे की लाडकी योजना फक्त इथं आहे, परंतु महिलांच्या तोंडातून असं येतंय की लाडकी योजना जरी बंद झाली पण ज्यांनी दिलं त्यांची देणाऱ्यांची दानत बघितली आणि ह्या सरकारने खरोखर का ह्या योजनेचा लाभ आमच्यापर्यंत पोहोचला. खरं तर आळसंद गावामध्ये विकासाचा डोंगर उभा करण्याचं काम खरं तर बाबर कुटुंबियाने केलं. त्याच पद्धतीनं तुम्ही बघायला गेला तर प्रत्येक चौकात प्रत्येक गल्लीमधील सर्व युवक आता उत्कृष्टपणे प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. कारण का आळसंद गावाची भौगोलिक परिस्थिती बघितली तर अनेक ठिकाणी अशी परिस्थिती होती की ती शून्यातून विश्व निर्माण के केल्यागत काम खरं तर अनिल भाऊनी केलं. त्यामुळं या आळसंद गावामधून आणि खानापूर आटपाडी मतदारसंघातून मोठ्या बहुमताने माननीय सुहासभाई यांचा विजय नक्की होणार आहे. कारण का तीस तारखेला विरोधकांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला तीस तारखेला हा गुलाल हा सुहास भैयांचाच असणार आहे, तेवीस तारखेला.
हो का सुशांत, एक मिनिट.
अनिल भाऊचे नाव आहेत म्हणून सांग.
हे अनिल भाऊंचे नातू आहेत, अमोलदादांचे चिरंजीव, सुहासभाई यांची उमेदवारी आहे. आपलं दोन नंबरला धनुष्यबाणाचं बटन आहे, दोन नंबरचं बटन दाबायचं. काय अडचण आहे तर सांगा. दिलं काय कॉम्प्लेट?
हा, काय आपलंच घर आहे.
दिलं.
प्रचार सभेत अ, सर्व प्रचाराची धुळा युवकांच्या हातात आहे. सर्व युवक मंडळी सुहास बाबरच्या प्रचारासाठी फार मोठ्या संख्येने सहभाग झालेत. सगळ्यांचा निर्धार असा आहे की सुहास बाबर हे एकशे दहा टक्के निवडून येणार आणि बहुमताने निवडून येणार. की मी आळसुंदगावचा चेअरमन या नात्याने की अ, सर्व जे आता अ, यंत्रणा सक्रिय झालेले आहे आळसुंद गावात, एवढंच मी सांगतो.